नमस्कार, Vishwa 24 News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सोलापूर शहरातील महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या रणधुमाळी चालू आहे आणि त्या संदर्भात या ठिकाणी महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी सर्व भीमसैनिक या ठिकाणी उपस्थित झालेत. साहेब, जय भीम. काय नाव आहे आपलं?
माझं नाव लखन भंडारे.
बर, आज आपण सर्व भीमसैनिकांसोबत या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन केलेलं आहे आणि तुम्ही उमेदवारीचा अर्ज दाखल करणार, काय नेमका विषय?
हो. माझी मिसेस सो वनिता लखन भंडारे यांचा आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट आणि महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या आघाडी माध्यमातून आम्ही उमेदवारी अर्ज भरणार आहोत.
बर बर, तसं काय म्हणजे तुम्हाला पक्षातर्फे एबी फॉर्म वगैरे मिळाला का?
एबी फॉर्म आणखीन आम्हाला मिळालं नाही, आज उद्यापर्यंत कळेल.
म्हणजे तुमचे रिपब्लिकन पार्टीची आणि तुमची युती आहे म्हणायचं.
हो, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांच्यासोबत आमची आघाडी आहे.
काय जनतेसमोर काय विकासाचे मुद्दे घेऊन जाणार आहात तुम्ही?
विकासाचे मुद्दे जे नगरसेवक झाल्यानंतर जे रस्ता असेल, ड्रेनेज असेल, रोड असेल आणि बाकीचे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये असेल, जिल्हा परिषदमधली जी कामं महापालिकेमध्ये कोणाची लोक आड अडचणी जी असतील ती सोडवण्यासाठी आम्ही निर्णय घेतलेला आहे.
तर या ठिकाणी उमेदवार स्वतः आहेत. या ठिकाणी उमेदवारांची प्रतिक्रिया काय आपण जाणून घेणार आहोत. ताई, जय भीम.
जय भीम.
आज तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल करताय.
हो.
सर्वप्रथम जनतेसमोर तुम्ही विकासाचे मुद्दे घेऊन कुठले जाणार आहात ते जर सांगितलं तर बरोबर होईल.
जे माझ्या प्रभागामध्ये जे आता सध्या कामं आहेत ते झालेले नाही आहेत, ते करण्यासाठी मी सक्षम आहे.
याच्या अगोदरचा जो नगरसेवक होता तो कुठला होता, कुठल्या पक्षाचा होता?
हो. शिवसेना.
मग अगोदरच्या पक्षाचे जे काय नगरसेवक होते ते विकास कामं करण्यामध्ये अपयशी ठरलेत?
नाही करतात, म्हणजे काय करतात काय नाही करतात.
काय करतात काय
आता तुम्ही बोलताना असं म्हणालात की विकासाच्या मुद्द्यावरती आपण म्हणजे विकास कामे करणार आहोत, विकास कामं झालेली नाहीत.
हा,
मग विकास कामं झाली नाहीत तर ते अपयशी ठरलेत असं माझा प्रश्न आहे, तर ठरलेत का ते?
राहिलेले कामं जे आहेत ते आता आम्ही करू.
हा, म्हणजे थोडेफार झालेले आहेत, बाकीचे राहिले.
थोडेफार झालेले आहेत, थोडेफार आता आम्ही करू.
आता सध्याला तुम्ही आज उमेदवारी अर्ज दाखल करणार आहात.
हो.
प्रचार सभा म्हणजे प्रचार यंत्रणा जोरात तुम्हाला या ठिकाणी राबवावी लागणार आहे.
हो.
पक्षांचा कसं सपोर्ट असणार आहे तुम्हाला?
पक्षांचा सपोर्ट आता तिकीट भेटल्याच्या नंतरच, आणखीन हा कन्फर्म नाही झालं.
म्हणजे आणखीन कन्फर्म नाही.
आम्ही राष्ट्रवादी पक्षामध्ये इच्छुक फॉर्म भरलेला आहे, त्याच्यानंतर आता समजेल 2-3 तारखेला.
रिपब्लिकन पार्टीचे संस्थापक अध्यक्ष संजय सोनवणे यांच्याशी तुमची काही चर्चा वगैरे झाली आहे?
झालेले आहे.
सपोर्ट त्यांचा?
हो आहे.
तर मित्रांनो, हे होते उमेदवार. या ठिकाणी संपूर्ण सोलापूर शहरामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे आणि आज हे भीमसैनिक पूर्ण त्यांचं शक्ती प्रदर्शन करण्याच्या तयारीत असून त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. कॅमेरामॅन महबूब मुजावरसह अतुल सोनकांबळे, महाराष्ट्र.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.